नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे हा अद्वैत या कलाला video कॉलमध्ये सांगतो की अगं आमच्या सानिकाकडे एक तिची फ्रेंड आहे ना डिझायनर, ती खूप कामचुकार आहे असे पण आता हा अद्वैत या कलाला सांगतो. तेव्हा हे बोलणं ऐकताच कलाच्या डोक्यावर थोड्याशा आठ्या उमटतात. तेव्हा मात्र ही कला लगेच या अद्वैतला बोलते की हो का. त्यावर आता हा अद्वैत बोलतो की अगं मी सानिकाला बोललो मग तुला एवढा काय त्रास झाला. आता मित्रांनो ही कला आपल्या मांडीवर एक वहीन पेन घेऊन ते डिझायनिंग काढत असते. तेव्हा मात्र हा अद्वैत या कलाला बोलतो की अगं त्या डिझायनरला 5 मिनिटांमध्ये मी ते ब्रीथ काढून पाठवायचं सांगितलं, अजून पण ती काढून पाठवेना असे पण अद्वैत या कलाला बोलतो. त्यावर कला बोलते की अरे चांदेकर तू थोडासा शांत राहा ना, कारण आता हा चांदेकर जो काही बडबड करत असतो त्यामुळे कलाला ती डिझाईन्स मांडीवरती वही पेन ठेवून काढता येत नसते. आता मित्रांनो टेबलवरती ही कला एका ताटामध्ये तांदूळसुद्धा निवडत असते. तेव्हा मात्र अद्वैतला ते सर्व काही दिसत असतं. तर आता ही कला बोलते की अरे मला स्वयंपाक करायचा आहे, नेमकं ह्या तांदळामध्ये जे काही खडे आहेत ते तांदळामध्ये पूर्ण मिक्स होतात तुझ्या बडबडीने. त्यावर अद्वैत बोलतो की तू तांदूळ निवडतेस का. आता ही कला आपल्या हातामध्ये तांदूळ घेऊन या अद्वैतला दाखवते.
त्यानंतर आता हा अद्वैत या कलाकडे बघत राहतो. तर ही कला आपल्या मनाशी बोलते की हा चांदेकर मला इतका बडबड करायच्या नादामध्ये लावून देतो की नेमकं ह्या सानिकाला मी आता डिझाईन कशी पाठवू असे पण ही कला आपल्या मनाशी बोलते.
आता ही कला या अद्वैतला सांगते की मी तुला ऑमलेट कसं बनवायचं ते सर्व सांगते. आता नेमकं कला ही या अद्वैतला video कॉलमध्ये ते ऑमलेट कसं बनवायचं, अंडं कसं फोडायचं, ते फेटायचं कसं हे सर्व काही या अद्वैतला सांगत असते. तेव्हा आता रोहिणी या कलाच्या पाठीमागे येऊन या कलाचं सर्व काही बोलणं ऐकत असते. त्यानंतर आता ही कला या अद्वैतला बोलते की चांदेकर मला तुम्ही का दिसत नाही आहे. तेवढ्यामध्ये आता ही कला आपल्या मांडीवर जो वहीन पेन असतो तो टेबलवर ठेवते आणि ती डिझाईन पूर्ण करत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या अद्वैतचं काही कलाकडे लक्ष नसतं, कारण एक मुलगा या चांदेकरच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. इकडे रोहिणी या कलाचं सर्व काही बोलणं ऐकत असते. इकडे आता ही कला या अद्वैतला आमलेट कसं ते मिश्रण बनवायचं आणि ते कसं फ्राय करायचं हे सर्व काही या अद्वैतला video कॉलमध्ये सांगत असते. तेवढ्यामध्ये अद्वैतचं काही लक्षच नसतं. अद्वैतच्या समोर जो मुलगा उभा असतो अद्वैत त्याच्याशीच बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे हा अद्वैत या मुलाला बोलतो की हे सर्व फ्राय करायचं. इकडे आता हा मुलगा बोलतो की सर तुमचं लक्ष कुठं आहे. तर आता अद्वैत बोलतो की सॉरी फ्राय नाही तर ट्राय करायचं. तेव्हा हा मुलगा हसू लागतो. आता मित्रांनो हा अद्वैत थोडासा टेन्शनमध्ये येतो. अद्वैत लगेच या कलाला जो video कॉल चालू असतो तो कट करून टाकतो. इकडे आता ह्या कलाचं सर्व काही जे आपलं काम पूर्ण करायचं असतं ते झालेलं असतं. ही कला लगेच मोबाईलमध्ये आपल्या त्या डिझायनिंगचा जे काही मटेरियलचा फोटो लागतो तो सर्व काही ह्या मोबाईलमध्ये काढून सानिकाला पाठवते. कला खूप खुश होते. त्यानंतर रोहिणी ही आपल्या मनाशी बोलते की हिच्यावर तर चांगलं लक्ष ठेवावंच लागेल. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सानिका ही ज्या डिझाईनच्या ब्रीथ लागतात त्या अद्वैतला देण्यासाठी येते. अद्वैत बोलतो की सानिका डिझाईनच्या ब्रीथ आल्या का? तर सानिका बोलते की त्याच ब्रीथ मी तुम्हाला देण्यासाठी आले. आणि ही सानिका लगेच आपला मोबाईल या अद्वैतच्या हातात देते. तर अद्वैत त्या सर्व काही ब्रीथ बघू लागतो.
त्यानंतर मित्रांनो इकडे आता ही कला ही आपल्या मनाशी बोलते की हा चांदेकर आहे ना खूप वेडा आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही कला किचनमध्ये येते, तेवढ्या तिथे अंजू येते. तर कला ह्या अंजूला बोलते की अंजू माझे 4-5 कामं करायची होती, अगं कणिक भिजवून ठेवायची होती, 4-5 कांदे कापून ठेवायचे होते, असे आता खूप काही कामे ही कला या अंजूला सांगते. तर अंजू ठीक आहे असं बोलते. त्यानंतर ही आता कला आपल्या मनाशी बोलते की आता 1:30 ते 5:30 मला कॅफेमध्ये काम करावं लागेल, तोपर्यंत तर मी काम करू शकते ना, असे पण ही कला आपल्या मनाशी बोलते.